मुंबईचा वडापाव, मुंबईचा वडापाव, मुंबईचा वडापाव ही टर्म तुम्ही खूप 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 वेळा ऐकली असेल, आय बेट. पण आज आम्ही असा वडापाव ट्राय करायला चाललोय ज्याच्याबद्दल आम्हाला कोणीच सांगितलं नाही की वडापाव खा. <laughs> असा वडापाव जिकडं ज्याचं आम्हाला एक्झॅक्ट नाव फेमस वडापाव असं आहे वाटतं.
हां, चांगला आहे म्हणून. असा आहे फेमस. हां.
आणि आम्ही आमच्या स्टेशनवरून घरी येताना ना त्या ठिकाणी खूप जास्त गर्दी असते, तर धनराजचं ऑब्झर्वेशन असं होतं की तिथं खूप गर्दी असते, तर चला आपण काहीतरी छान वडापाव ट्राय करूयात. तर आज आम्हाला अशी पण काही भूक नव्हती, थोडंसंच खायचं होतं, तर आम्ही विचार केला की चला फेमस वडापाव खायला जाऊयात. इतक्या सगळ्या बापरे वाहनांना मागे टाकत टाकत थोडीशी रॉंग साईड घेऊन आम्ही चाललो आहे फेमस वडापाव खायला. वाव, नवीन हेअर कट आहे ना गाईस, त्यामुळे थोडस नाटक तो बनता है. तिथं असं वाटतंय कदाचित आम्ही चूक केली आजचा दिवस चूज करून, कारण मरणाची गर्दी, मरणाची. हे बघा आमच्या मागं पण तितकीच गर्दी. किती वेळ झालं चालवतोय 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 गाडी, तरी मला तर मागं बसू वाटत नाही. गाईज आम्ही पोहोचलोय आता, पोहोचतोय म्हणजे दोन वडापाव दोन मिनिटात. अच्छा ते तिकडं जे झाड आहे ते वय.
हो.
अरे देवा, अरे देवा, मला वाटलं लय मोठं दुकान पिकान काहीतरी. धनराज कुठं गेलं मागं,
हो का?
कुठं न्यायचंय नक्की तुला मला?
थांब थांब, वळव ते बहुतेक ते बाबा स्वादिष्ट वडापाव आहे.
इकडं आलो. तोच होता का?
हां.
हा धनराज
हो.
बाई थांब थांब थांब, इतक्या आधी इतकी शिट यार, आधीच इतकी गर्दी आणि त्यात आम्ही रस्ता चुकलेलो आहे.
हं.
आता आम्ही परत चांगला रस्ता पकडलाय. मी किती वेळा पाहिलंय ते दुकान वडापावचं, बाबांचा स्वादिष्ट वडापाव.
घेऊच ना.
यार यार हे तर मी किती वेळा पाहिलंय धनराज. आता
किती वेळा?
बाबा स्वादिष्ट इथं आलोय आम्ही. केस बिस मोकळे सोडून आले ते कुठे घेऊन आलाय धनरू मला इथं बाबा स्वादिष्ट वडापावला. इतकं फेमस वडापाव फेमस वडापाव केलं. हे बघा हे येते छान असेल, गर्दी पण आहे, चव पण छान असेल असं वाटतंय.
गर्दी बघ की.
धनराज माझ्या डोक्यात एक गोष्ट आली, मी काय म्हणते आता आपण वडापाव तर खाणारच ना,
हं. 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 बरोबर.
तर to make it little fun आपण पैज लावायची का कोण जास्त वडापाव खाते
हं. अं, पहिला वडापाव खाल्ला सांगू?
का?
टेस्ट कशी त्याच्यावरती?
एवढं कौतुकानं घेऊन आलायस तर नाही नाही भेट लागली पाहिजे. वडापाव खाल्ल्यावर सांगू म्हणजे काय लागली पाहिजे, कोण किती जास्त खाणार.
लागले.
जे जिंकल त्याला, जे जास्त वडापाव खाऊ शकेल त्याला, जे कमी वडापाव खाईल त्याकडून पाचशे रुपये.
कितीची म्हणजे? दोनशे रुपये. बरोबर.
पाचशे रुपये मान्य डील?
चालतंय की. पाचशे नको, पन्नास करू का? शंभर करू की.
यार म्हणजे मी काही बकासूर वगैरे आहे का?
नाही नाही.
जीवलग जीवाचा आमचा संतोष मामा जीवलग जीवा.
वडापाव आहे का गरम? वडापाव आहे गरम?
धनराज एक वडापाव घेत आहे.
दोन खायला.
दोन खायला, दोन खायला पैज लागली पाचशे.
गरम आहे का? कोमट आहे.
कोमट कोमट काय असतं? हा वडापाव आहे गाईज. हे बघ, तिथं मी क्लचर लावला, त्याला माहित असतं. मिरची घे, मिरची.
हम्म?
तेच प्लेट घे म्हणत होते रे. धर पहिला वडापाव. तर चिअर्स. मी थांबली तुझ्यासाठी, तोंडाला पाणी सुटले पण शिट, अख्खा तोंडात घातलं होतं गाईज.
आले आले.
हा तोंडात घातला होता. इथं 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 इथं. नंतर मी चिअर्स करायला थांबली.
खायचा होता मला यार, भूक लागली. चला. हम्म. छान आहे हा? खरंच छान आहे. मिरची काय?
कुठल्या हाताने खाऊ? एका हातात कॅमेरा, एका हातात वडापाव. मिरची कशी खाऊ? कितीची भेट?
शंभर.
गाईज, थोडासा प्लॅन मध्ये चेंज आहे. मला जरा
एक भजी पाव खायला.
वडापाव जरा इतका मनापासून आवडत नाही, त्याच्यामुळे मी भजीपाव सांगितलं आणि धनराज वडापाव खातो. धनराज, तू काय घेतोय?
मी नाही घेत, तेच खाणार. तुझा ट्राय करणार आधी.
हा,
तुझा ट्राय करणार भजी पाव.
तू काहीच नाही घेत? सब एक्सपेक्टेशन पे पाणी फिर गया. म्हणजे वडापाव छान आहे, इतकी गर्दी आहे म्हणजे लोकांना आवडत असणार, लोक खातायत. प्रॉब्लेम असा आहे की मला कुठलाच वडापाव आवडत नाही.
एक भजी पाव खायला.
मला फक्त आमच्या गावचाच वडापाव आवडतो. खरंच. सारी अपेक्षाओं पे पानी फिर गया, एकदम से पानी फिर गया, एकदम से वत बदल गया, जज्बात बदल गए टाईप झालंय आमच्यासोबत.
दोन वडापावचे किती? वडापावचे किती?
लय अपेक्षा घेऊन आलतो की लय खाणार, लय असं होणार, कशाचं काय. मला आवडलाच नाही वडापाव. त्याला पण नाही आवडला, त्यानं पण नाही घेतला. त्याला तर तो म्हणला होता मी खाऊ शकतो,
हो का?
पण नाही. मग आता डायरेक्ट बघू आता काय खायचं.
तुझ्या ना
बरं, आता जे आपल्यासोबत घडलं त्याबद्दल तुला काय बोलायचंय? ये इकडे कॅमेरामध्ये, फोकस मध्ये.
काय डिसअपॉइंटिंग.
हा,
हा म्हणजे यार नॉर्मल बटाट्याची भाजी होती.
पण हा ही व्यक्ती होती जी मला घेऊन आली की चला फेमस वडापाव. इथं आल्यावर कळलं त्याचं नाव पण फेमस वडापाव नाही, स्वादिष्ट वडापाव. छान आहे. पण ह्या व्यक्तीने मला इतकं एक्साइट केलं की ओ वडापाव, सुंदर वडापाव. मला वाटलं की मी लई छान वडापाव खाईल, पण अपेक्षाओं पे पाणी फेर दिया.
काय खाणार मग आता?
आता काय खाऊ, भूक तर लागली थोडीशी.
पिझ्झा?
पिझ्झा नको.
मग
आता काय, आम्ही फार घराच्या एरियामध्ये आलोय, तरी पण आम्ही अजून डिसाईड नाही केलं की आम्हाला काय खायचंय. दोघांचं तेच डिस्कशन, कन्फ्युजन की काय खायचं, काय खायचं काय. अयो, पोलिसांनी घालून नेलं गाडीत कुणाला?
चाललाय कोणतरी.
चायनीज वाल्या पोराला का? का रे, का नेलं असेल
हो काय माहित.
यार? हा, तर काय यार, आता कसं गं, लयच वाईट वाटलं त्या पोराला नेलं गाडीत. हा, तर मी काय म्हणत होते, तर आता आम्ही सगळा डिसिजन करून पिझ्झा, बर्गर, मंचुरियन, भजीपाव वगैरे सगळे ऑप्शन स्किप करत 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 फायनली आम्ही पोहोचलोय सँडविच कडे. तर म्हटलं ब्रेड सोडलं तर बाकी सगळं हेल्दी असतात सँडविच मध्ये, तर थोडस हेल्दी खाऊ.
इकडून घेऊ का?
इथून नाही, इथून घ्यायचं असेल तर घेऊ शकतोस, पण तिकडून आहे मेन.
आपल्या एरियातला काय खायचं का?
जीवलग जीवाचा आमचा संतोष मामा, जीवलग जीवाचा, जीवलग जीवाचा आमचा संतोष मामा, जीवलग जीवाचा.
वडापावचा काय उपयोग झाला नाही मग का?
हा,
वडापावचा काय उपयोग झाला नाही.
इतका लांब गेलो वडापावसाठी, पण काय उपयोग झाला नाही.
मंचुरियन खायचं ना तुला इथलं एक?
हा, मला खायचे होते मंचुरियन, पण राहू दे.
हा
अयो, नाहीये गाडाच नाही आज.
होय आहे की.
आहे आहे आहे. काय करू, घ्यायचं काय प्लेट?
हा मग खाऊ की एक मग, खाऊ की एक मंचुरियन.
नको नाही तर चल सँडविचच खाऊ. काय सारखं मंचुरियन खायचं.
बरं आल्यावर खाऊ, आल्यावर खाऊ माघारी.
आ हो.
आणि कुल्फी पण खाऊ एक.
काय काय पोरगी नाही, कुल्फी छान लागत ते.
कुल्फी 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 नाही का?
मी लय वेळा खाल्ली, दोन वेळा खाल्ली, अजिबात नाही चांगलं लागलं.
हां मग नको कुल्फी नको खायला.
चल की पुढे सँडविच वाला अजून इतके हळू काय येतो.
इथे बघतोय काय दिसतंय खाण्यासारखं.
हा,
दुसरं काय दिसतंय का बघतोय खायला.
ही आहे खाऊ गल्ली आणि इकडे आम्ही आत्ता आलोय सँडविच खायला.
चीजवाला सांगा, चीजवालं चीजवालं
आ चीजवालं मला जायचं. आता बघा, मला लोक बोलतात की तू हेल्दी खात नाहीस, तुम्ही सारखं बाहेरचं खायचं. बघा, असा आमचा चटपटी आहे नवरा. चीजवाला खायचं का? मी तर
विचारतोय मी तुझ्यासाठी विचारतो, तुला आवडतं ना. आणि त्याची भेळ पण चांगली होती वरचे.
मला एवढी नव्हती आवडली मनापासून.
नव्हती भेळ? नाही, भेळ मला पण नव्हती आवडली.
शिव
पाणीपुरी खाऊयात.
हे मला पण नव्हती आवडली.
शेवपुरी पण नव्हती आवडली मला. नाही नाही हे खाऊ आधी.
चल आधी सँडविच खाऊ, मग ठरवूयात. खरं आपण धनराज इकडेच कॅमेरा पकडला पाहिजे बघ. This is right position to hold the camera.
इकडे म्हणजे हां
असा इतका दूर आपण युजली इतकं पकडतोय ना, तर इतका दूर तर पाहिजे.
एक्झॅक्टली. सँडविच दाखव, सँडविच प्रोसेस क्लोज अप ना.
जर तुझ मला तशी इज्जत लाज वाटते.
आमचा संतोष मामा.
हा हा बोल की, सांग.
हे बघ, आता काही सगळं बनलेलं आहे. बटाटा टाकला त्यांनी, टोमॅटो टाकलं, काकडी टाकली, बीटरूट टाकलं. <laughs> तुम्हाला सांगू का गाईज, फूड ब्लॉगर दिसले का नाही की हे लोक जास्त चीज टाकतात. आता मी हे लांब येऊन हळूच बोलली बरं का, असं माझा अंदाज आहे. टाकलंय का नाही आमच्यात पण स्टॉक जास्त हाय हाय बरोबर आता जवळ आले. बस आता कर बंद.
आता वाट बघायच्या. होय.
येस, आता वाट बघायची भुकेच्या तावात.
एक सँडविचमध्ये वाचणार तो.
अर्धच खाणार मी, त्याच्यानंतर मी काहीच नाही खाणार.
आमचं सँडविच आलेलं आहे. सँडविच रेडी आहे. म्हणजे
काहीच आम्ही एकदाच खाल्लेलं, तर आम्ही त्यांचे रेग्युलरचेच कस्टमर बनलो.
बटर आहे.
झू
सांड दाखवतो.
टेस्टेड. धनराज तू खा.
नाही खातो ना मी. नाही नाही खा.
नाही खा, खा प्लीज धनराज खा ना, खा.
हा खा गं.
गरम आहे. अशा प्रकारे खूप जास्त वडापाव खायचं स्वप्न अधुरं ठेवून एक एक वडापावमध्ये हार मानली. एक सँडविचमध्ये थोडंसं
चीज टाकून खाल्लं.
चीज टाकून खाल्लं. आणि अशा प्रकारे आजचा व्लॉग संपूयात. जर लाईक लाईक केलं नसेल आतापर्यंत तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करा. राव नाही, सबस्क्राईब पण करा, लाईक पण करा, शेवटपर्यंत बघा. आणि भेटूयात अशाच सुंदर अशा नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, Good night.
Bye, good night.